नमस्कार मित्रांनो, मराठी रंगभूमी, हिंदी व मराठी चित्रपट, मालिका या तीनही माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री उषाताई नाडकर्णी. उषाताई नाडकर्णी यांचा मनोरंजन विश्वात आऊ या नावाने ओळखलं जातं. आज उषाताईचा प्रचंड मोठा चाहता वर्ग असून त्यांनी आपला आगळावेगळा ठसा चाहत्या वर्गात निर्माण केलेला आहे. उषाताई नाडकर्णी या सध्या सोनी टीव्ही वाहिनीवरील सेलिब्रिटी मास्टरशेफ या कार्यक्रमात प्रेक्षकांचं मनोरंजन करताना दिसत आहे. त्यांचा वयाची सत्तरी पार केल्यानंतरही प्रेक्षकांना दिसणारा उत्साह हा वाखाणण्याजोगा आहे. टेलिव्हिजनवर मास्टरशेफ हा शो जोरात सुरू असून या शोला प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळताना पाहायला मिळतोय. आजवर उषाताई नाडकर्णी यांनी एकापेक्षा एक पदार्थ बनवून मास्टरशेफच्या परीक्षकांना व चाहत्यांना खुश केलं होतं. मात्र नुकतीच सेलिब्रिटी मास्टरशेफमधून अभिनेत्री उषाताई नाडकर्णी यांच्याबद्दल एक अत्यंत वाईट बातमी आलेली असून सेलिब्रिटी मास्टरशेफच्या शर्यतीतून ज्येष्ठ अभिनेत्री उषाताई नाडकर्णी या बाहेर पडलेल्या आहेत. उषाताई नाडकर्णी यांच्या डिशला यावेळी परीक्षकांची नापसंती मिळाली असून त्यांना सेलिब्रिटी मास्टरशेफमधून बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला. ज्येष्ठ अभिनेत्री उषाताई यांच्या शोच्या बाहेर जाण्यामुळे त्यांचा चाहता वर्ग प्रचंड दुःखी झाला असून उषाताई यांना या कार्यक्रमात संपूर्ण चाहता वर्ग मिस करताना पाहायला मिळत आहे. सेलिब्रिटी मास्टरशेफच्या कार्यक्रमातून अखेरचा निरोप घेतल्याने त्यांचा चाहता वर्ग प्रचंड दुखावला गेलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला ज्येष्ठ अभिनेत्री उषाताई नाडकर्णी यांचा आजवरचा मास्टरशेफचा प्रवास कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.